बजरंग बाप्पा सोनवणे आले, त्यांचे पण मी मनापासून आभार प- व्यक्त करतो. हा बदल झाला आहे.
पंधरा दिवसामध्ये हा बदल झालेला आहे आणि त्यामुळं जिल्हा रुग्णालय बीड जे आहे तिथं आता स्वच्छता आपल्याला पाहायला मिळते.
सीएचचं काय म्हणजे प्रकार काय, कशामुळे असं? सीएच कुठे गेलेत खरं खरं उत्तर द्या मला. तुम्ही नाही तर मुवमेंट रजिस्टर दाखवा मला. तुमच्या सीसीटीव्ही ती कधी इन झाले ते कधी आउट झाले दाखवा. जिल्ह्याला वाऱ्यावर कशाला सोडलं?
A few inches later.
परंतु Bajrang Sonwane यांनी अ, हॉस्पिटलला भेट दिल्याच्या नंतर आणि हॉस्पिटलचे अधिकारी आणि कर्मचारी यांना अ, खडेबोल सुनावल्याच्या नंतर हॉस्पिटलमध्ये बराचसा बदल झालेला आपल्याला पाहायला मिळतो. ज्या ठिकाणी उभं राहायला अ, उभं राहू वाटत नव्हतं, ही जागा आहे तीच जागा आहे, परंतु आता इथं माणसं बसत आहेत. म्हणजे अ, एवढी काळजी घेतलेली स्वच्छता आता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. लक्ष देतात का डॉक्टर? व्यवस्थित चाललंय? देतात का व्यवस्थित? आलते डॉक्टर? आलते का? किती येऊन गेले?
सकाळी आले ते, आम्ही खाली होतो, आम्हाला तिकडं चेक केला, म्हणून नंतर इथं चेक केला आले.
बजरंग बाप्पा सोनवणे आले, त्यांचे पण मी मनापासून आभार प- व्यक्त करतो. हा बदल झाला आहे.
देतात ना? चांगली सोय आहे.
सुविधा चांगली सध्या.
चांगली सुविधा आहे, स्वच्छता आहे, बसायला येते इथं.
हा. स्वच्छता, बसायला येते, डास वगैरे नाही.
डास नाही येत, बसता येत आहे.
हा, बसता येते.
तर बघू शकताय, खरंच पंधरा दिवसामध्ये हा बदल झालेला आहे आणि त्यामुळं जिल्हा रुग्णालय बीड जे आहे तिथं आता स्वच्छता आपल्याला पाहायला मिळते. आपल्याला जी घाण पाहायला भेटली किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून जे व्हिडिओ व्हायरल होत होते, त्यानंतर आपण बघितलं की या ठिकाणी आल्याच्या नंतर हा बदल झालेला पाहायला मिळतो.
पण त्याला शासन पैसे, यांचे पैसे तुमचे नाही, तुम्ही उलट यांच्या जीवावर जगताय सगळेजण.